नमस्कार श्रोते हो, कायद्याविषयी बोलू काही या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. मंडळी, मालमत्तांच्या मालकीविषयी, महसुली अभिलेखाविषयी म्हणजेच जमिनीचे खरेदी विक्री व्यवहारांबद्दल कुठल्या प्रकारची कागदपत्र गरजेची असतात, त्यांचं महत्त्व काय याविषयी आपण माहिती घेतलेलीच आहे. आज आपण मालमत्तेमध्ये महिलांचा वारसा हक्क असतो का, नेमका कसा असतो, कायद्याच्या भाषेत तरतुदी काय आहेत आणि आपण नेमका कुठल्या अर्थाने हा विषय समजून घेतला पाहिजे, अशा अनेक मुद्द्यांवर आज आपण ही चर्चा करणार आहोत. ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत advocate Tanmay Ketkar sir. Sir, स्वागत आहे तुमचं आपल्या कार्यक्रमात.
नमस्कार.
नमस्कार. भारतीय समाजाचंच एकूण जर आपण परिस्थिती किंवा आपल्याकडे जे काही विचार असतात, समज, रूढी, परंपरा यांचा विचार केला तर महिलांना बऱ्याचदा दुय्यम स्थान असतंच.
हो. हो. स्थान दिलं जातं. बरोबर.
पण कायद्याच्या भाषेत सुद्धा किंवा कायदेशीर त्यांना जे हक्क लागू आहेत याविषयी सुद्धा कधी कधी जाणून बुजून डावललं जातं.
बरोबर.
हा, या एकूणच अनुषंगानं आपण आजची चर्चा करूया.
बरोबर.
आपल्याकडे महिलांना वारसा हक्क असतो का?
हां, आता याचा आपण थोडं इतिहास पण समजून घेऊया, कारण कसं आहे, पूर्वी आपल्याकडे वारसा हक्क होता का, तर नव्हता.
हा, बर
म्हणजे अगदी पूर्वापार आपल्याकडे वारसा हक्क नव्हता. आपला भारत अस्तित्वात आला 1947 साली, आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, 51 साली आपलं संविधान अस्तित्वात आलं, तेव्हा सुद्धा आपल्याकडे महिलांना वारसा हक्क नव्हता.
बर.
म्हणजे अनेकांना हे खरं वाटत नाही, पण हे खरं आहे. मग आपल्याकडे महिलांना वारसा हक्क मिळाला का, तर आता तो मिळालेला आहे.
बर.
हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये 2005 साली जी सुधारणा झाली, त्या सुधारणेनंतर मुलाप्रमाणेच मुलीला सुद्धा वारसा हक्क देण्यात आलेला आहे.
बर.
पण म्हणजे जवळपास 60-70 वर्ष उलटायला लागली आपल्याला मालमत्तेच्या संदर्भात मुलं मुली समान म्हणायला.
बरोबर.
म्हणजे आधी आपण गप्पा कितीही जरी मारल्या असतील तरी प्रत्यक्ष कायदा करून मुलीला वारसा हक्क द्यायला आपल्याला 2005 साल उजाडावं लागलं, हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि ते काहीसं खेदजनक आहे का, तर आहे. पण एक आनंद एवढाच की आता गेली 20 वर्ष झाली मुलींना हक्क मिळालेला आहे, त्याचाच आपण आनंद मानायचा.
खरंय, बरोबर. पण सर खरंच म्हणजे तुम्ही म्हणाला तसं की खूप मोठा कालावधी जावा लागला.
खूप कालावधी जायला लागला.
आपल्याकडे चर्चा होतात पण कायद्याचं अधिष्ठान जे आहे ते मिळणं गरजेचं आहे, तरच त्याचं महत्त्व पटतं सगळ्यांना.
हो. बरोबर. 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 बरोबर.
मग आपल्याकडे आता नेमकं तुम्ही म्हणाला तसं की 2005 साली वारसा हक्क मिळाला, तर त्यानंतरची जी परिस्थिती आहे ती समजावून सांगूया की नेमका कधी वारसा हक्क मिळाला आणि मग पुढे.
हो. हो. हां. हां, आता हा कायदा जो अस्तित्वात आलेला आहे तो म्हणजे अगदी तारीख सांगायची झाली तर सप्टेंबर 2005 मध्ये हा कायदा लागू झाला.
हा,
म्हणजे हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये जी सुधारणा झाली ती सुधारणा लागू झाली 2005 नंतर.
बर.
म्हणजे सप्टेंबर 2005च्या नंतर प्रत्येक कुटुंबातील मुलीला सुद्धा मुलाप्रमाणेच वारसा हक्कामध्ये समान हक्क आणि हिस्सा मिळेल. पूर्वी काय होत होतं, समजा एखाद्या कुटुंबामध्ये एक मुलगा आहे आणि एक मुलगी असेल तर वारसा हक्क मुलालाच 100% मिळत होता. पण आता 2005 नंतर काय झालं, समजा एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर दोघांना आता 50-50% हक्क आणि हिस्सा हा मिळेल. म्हणजे मुलगी आहे म्हणजे तिला हक्कच नाही किंवा तिला काही द्यायचीच गरज नाही, ही परिस्थिती सप्टेंबर 2005 नंतर आता पूर्णतः बदललेली आहे.
अगदी बरोबर सर. आता जसं सुरुवातीलाच आपण सांगितलं की 60-70 वर्षांच्या काळानंतर हा कायदा लागू झाला आणि मग वारसा हक्क मुलींना लागू झाला. पण मग हा पूर्वलक्षी प्रभावानं देण्यात आला का?
नाही, आता सगळ्यात पहिले आपण समजून घेऊया की पूर्वलक्षी प्रभावाने म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये रेट्रॉस्पेक्टिव्ह म्हणतात म्हणजे नक्की काय. तर जेव्हा एखादा कायदा अस्तित्वात येतो तेव्हा तो लागू करायचा दिनांक ठरवायचे अधिकार सुद्धा आपल्या कायदेमंडळाला म्हणजे संसद आणि विधानसभा, विधान परिषद यांना असतात. तर जेव्हा या कायद्यामध्ये ही सुधारणा 2005 साली करण्यात आली तेव्हा ती रिट्रॉस्पेक्टिव्ह म्हणजे पूर्वलक्षी प्रभावाने करण्यात आली का, तर नाही. म्हणजे 2005 नंतर मुली किंवा महिलांना हक्क मिळणार हे निश्चित झालं. आणि त्याच्याकरता त्यांनी डिसेंबर 2004 ही एक ज्याला आपण डेडलाईन म्हणतो ती एक निश्चित केलेली आहे. म्हणजे एखाद्या मालमत्तेचं हस्तांतरण म्हणा किंवा विक्री म्हणा जर डिसेंबर 2004च्या अगोदर झालं असेल तर त्या मालमत्तेच्या विक्री किंवा हस्तांतरणाला हा वारसा हक्क कायदा लागू असणार नाही. आता उदाहरणाने समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या व्यक्तीच्या 4 जमिनी होत्या आणि त्याला एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, तर 2005च्या कायद्याने आता मुलाला आणि मुलीला समान हक्क मिळाले. पण डिसेंबर 2004च्या आधी समजा त्यांनी 2 मालमत्ता विकून टाकल्या असतील किंवा 2 मालमत्ता समजा मुलाच्याच नावे बक्षीसपत्राने केले असतील, थोडक्यात म्हणजे 2 मालमत्तांमधली त्याची मालकी जर संपली असेल तर डिसेंबर 2004 पूर्वीच त्याचं हस्तांतरण झाल्याने त्यामध्ये मुलींना हक्क आणि हिस्सा मागता येणार नाही. पण डिसेंबर 2004 नंतर त्याच्या ज्या मालमत्ता शिल्लक आहेत, ज्याचा तो आजही मालक आहे, त्यामध्ये मात्र त्या मुलींना वारसा हक्क निश्चितपणे मागता येईल.
बर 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 म्हणजे ही खूप महत्वाची गोष्ट आहे या बाबतीत, कारण सरसकट आपल्याकडे कसं आहे, जेव्हा कायदा उशिरा का असेना लागू असतो तेव्हा तुम्ही म्हणाला तसं की रेट्रोस्पेक्टिव्ह असतं, म्हणजे पूर्वलक्षी, त्या आधी सुद्धा लागू होतो.
बरोबर.
पण या बाबतीत
नाही, हा नाही झालं. आणि त्यांनी 2 तारखा फिक्स केलेल्या आहेत, म्हणजे सप्टेंबर 2005 नंतर वारसा हक्क मिळेल, पण डिसेंबर 4च्या आधी ज्या मालमत्ता कुटुंबातनं बाहेर गेलेल्या आहेत त्याच्यात वारसा हक्क नाही मिळणार. म्हणजे त्या दोन्ही तारखा स्पष्ट आहेत. किमान हे तरी चांगलं आहे की त्याच्याबद्दल काही वाद उद्भवणार नाही. म्हणजे एखाद्या महिलेला जर वाटप किंवा आपला वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मागायचा असेल तर तिने आपला हक्क या 2 तारखांच्या निकषावर तपासावा की 2005 नंतर आपल्याला मिळतोय, पण त्या मालमत्ता मुळात आपल्या कुटुंबात डिसेंबर 2004 पर्यंत होत्या का, डिसेंबर 2004 नंतर जर विक्री झाली असेल तर त्याला आव्हान देऊन आपला हक्क पुनर्प्रस्थापित करणं शक्य आहे. पण जर डिसेंबर 2004च्या आधीच त्या मालमत्ता कुटुंबातनं निघून गेले असतील तर कोणीही काही सांगितलं तरी त्याचा नाद आपण सोडून द्यावा, कारण त्याच्यात आपल्याला कितीही भांडलो तरी हाताला काहीही लागणार नाही.
अगदी बरोबर. आता महिलांच्या बाबतीत विवाह हा खूप महत्वाचा टप्पा असतो. बऱ्याच गोष्टी त्या एका गोष्टीवर अवलंबून असतात, बरेच निर्णय.
बरोबर.
तर आता हा वारसा हक्काचा जो कायदा आहे विवाहित महिलांना सुद्धा लागू आहे का? कशा प्रकारे लागू आहे?
आता आपण कसं करू, विवाहित महिलांचा वारसा हक्क आपण दोन दृष्टिकोनातनं बघूया. एक म्हणजे विवाहानंतर महिलेला सासरच्या कुटुंबात मिळणारा हक्क आणि दुसरं विवाहानंतर पतीला त्या विवाहित मधल्या महिलेच्या वडिलोपार्जित मालमत्तेत मिळणारा हक्क. तर पहिला जो मुद्दा आहे, तर जेव्हा एखादी मुलगी जेव्हा लग्न होऊन सासर घरी जाते तेव्हा त्या पतीच्या वर्ग 1 वारसांमध्ये तिचा समावेश होतो. आता हिंदू उत्तराधिकार कायद्यांमध्ये वारसांचे आपले वर्ग केलेले आहेत, वर्ग 1, वर्ग 2, वर्ग 3 आणि वर्ग 1चे जे आहेत त्यांना वारसा हक्कामध्ये सर्वोच्च प्राधान्य असतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं निधन झाल्यानंतर त्याच्या वर्ग 1 वारसांना सगळ्यात पहिल्यांदा वारसा हक्क मिळतो. ते जर नसतील तर मग पुढे वर्ग 2, वर्ग 3 असं तो वारसा हक्क जात राहतो. आणि वर्ग 1 मध्ये कोणाकोणाचा समावेश होतो, तर सर्वसाधारणतः आई, जोडीदार म्हणजे पती किंवा पत्नी आणि अपत्य ह्या तिघांचा समावेश वर्ग 1 मध्ये होतो. म्हणजे जेव्हा एखाद्या मुलीचा विवाह होतो त्या विवाहाच्या क्षणीच तिचा जो पती आहे तिच्या वर्ग 1 वारसामध्ये तिचा समावेश होतो. म्हणजे विवाहानंतर दुर्दैवाने समजा पतीचं निधन झालं तर त्या पतीचा जो काही वडिलोपार्जित हक्क असेल किंवा त्याची जी काही स्वकष्टार्जित मालमत्ता असेल त्या दोन्हीमध्ये वर्ग 1 वारसदार म्हणून विवाहित महिलेला प्राधान्याने हक्क नक्की मिळतो.
बर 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 बर.
दुसरा पुढचा मुद्दा होता तो म्हणजे आता विवाहित महिलेचा वारस म्हणून पतीला काही हक्क मिळतो का? आता ह्यामध्ये सुद्धा कायद्यामध्ये थोडीशी तफावत करण्यात आलेली आहे. सगळ्यात पहिल्या भागात आपण जे बघितलं होतं की स्वकष्टार्जित आणि संयुक्त मालमत्ता आणि वडिलोपार्जित मालमत्ता, तर पतीला महिलेच्या मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळेल किंवा नाही हे त्या मालमत्तेच्या मालकीवर अवलंबून आहे. समजा एखादी मालमत्ता त्या महिलेने स्वतः खरेदी केलेली असेल किंवा एखादी मालमत्ता त्या पती आणि पत्नीने खरेदी केलेली असेल आणि दुर्दैवाने समजा पत्नीचं निधन झालं तर अशा म्हणजे स्वकष्टार्जित किंवा संयुक्त मालमत्तेमध्ये त्या पतीला पत्नीचा वारस म्हणून हक्क किंवा हिस्सा निश्चितपणे मिळतो. आणि तशी स्वतंत्र तरतूद कलम 15 मध्ये करण्यात आलेली आहे. फक्त आपल्याकडे गंमत अशी आहे ना की बरेचदा कायदा आपण सोयीस्करच वाचतो किंवा जेवढा आपल्या फायद्याचा आहे तेवढंच वाचतो आणि त्याची अंमलबजावणी करतो.
बरोबर आहे.
तर माझ्यासमोर सुद्धा अशी काही उदाहरणं आली होती की एका विवाहानंतर दुर्दैवाने पत्नीचं निधन झालं आणि पत्नीच्या माहेरची जी काही वडिलोपार्जित मालमत्ता होती त्यात वारस म्हणून पतीचं नाव लावण्यात आलं. आता जे मी कलम 15 सांगितलं त्याच्या सुरुवातीला असं दिलेलं आहे की पत्नीचं जर निधन झालं तर पतीला त्या पत्नीच्या मालमत्तेमध्ये वारसा हक्क मिळेल. पण त्याच्याच खाली एक स्वतंत्र तरतूद किंवा ज्याला आपण परंतुक म्हणतो ते दिलेलं आहे की जर एखाद्या विवाहित महिलेच्या आई किंवा वडिलांची मालमत्ता असेल तर त्यात मात्र पतीला अजिबात हक्क किंवा हिस्सा मिळत नाही.
बर.
मग आता प्रश्न असा येतो की विवाहित महिलेचं समजा विवाहानंतर दुर्दैवाने निधन झालं तर तिच्या वारसा हक्काचं होतं काय? तर याच्यात आपल्याला दोन शक्यता लक्षात घ्यायला लागतील. एक म्हणजे तिला काही अपत्य झालेली आहेत का, आणि दुसरं म्हणजे तिला काही अपत्य झालेली नसतील.
हां हां.
या दोनच शक्यता आहेत.
बर.
जर पहिली शक्यता असेल, समजा एखादी विवाहित महिला आहे, तिला अपत्य झालेत आणि दुर्दैवाने तिचं निधन होत असेल, तर माहेरच्या मालमत्तेमध्ये तिला जो काही वडिलोपार्जित हक्क मिळेल तो त्या अपत्यांना वर्ग 1 वारसदार म्हणून मिळतो.
बर बर बर.
म्हणजे समजा त्या महिलेला 10% हक्क आणि हिस्सा आला आणि तिला 2 मुलं असतील तर प्रत्येकाला 5-5% मिळेल.
बर.
समजा तिला एकच मूल असेल तर त्याला 10% मिळेल.
10%. हां.
आता याच्याच पुढे अजून असं आहे की समजा तिला अपत्यच नसतील तर मग वर्ग 1 वारस म्हणून पतीला जाईल का?
बर.
तर तसं जात नाही.
बर.
म्हणजे वर्ग 1 वारसदार पतीचा जो दर्जा आहे तो फक्त स्वकष्टार्जित आणि संयुक्त मालमत्तेपुरताच मर्यादित आहे. जर माहेरची मालमत्ता असेल आणि विवाहानंतर त्या मुलीचं निधन होत असेल आणि तिला अपत्य नसतील तर माहेरच्या मालमत्तेमधला तिचा जो काही हक्क किंवा हिस्सा आहे तो माहेरच्या कुटुंबातच परत जातो. म्हणजे उदाहरणाने समजून घ्यायचं झालं तर समजा ही दोन भावंड असतील, म्हणजे मुलगा आणि मुलगी.
बर बर बर. हां हां
मुलीचं लग्न झालं तर तिला 50% हक्क आणि हिस्सा आहे. तिला मुलं असतील तर तिचा 50% तिच्या अपत्यांकडे जाईल.
हां
पण अपत्य न होता जर तिचं निधन झालं तर तिचा जो 50% आहे तो तिच्या उरलेल्या भावंडाकडे जाऊन त्याचा 100% होईल.
हां हां हां.
म्हणजे केवळ विवाह झाला, केवळ लग्न झालं म्हणून माहेरच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये पतीला हक्क मिळण्याची कोणतीही सोय हिंदू उत्तराधिकार कायद्यामध्ये नाहीये.
बर.
याबाबत अनेक अनेक गैरसमज पसरवले जातात, असे हक्क नोंद केली जाते, हक्क डावलले जातात. त्यामुळे कृपया अशा चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका आणि तुमचा जर कोणी असा हक्क डावलला असेल तर या बाबतीत योग्य ते मार्गदर्शन घेऊन तुम्ही तो हक्क पुन्हा मिळवण्याकरता नक्की प्रयत्न करू शकता.
अगदी बरोबर सर. ही तरतूद म्हणजे माहिती असणं खूप लांबची गोष्ट आहे, पण अशी आहे ह्याचीच कल्पना आपल्या पण.
हो हो. नाही, आपल्याकडे गंमत काय आहे की माहिती नाही हा एक दोष आणि चुकीची माहिती पसरते हा दुसरा दोष.
हां,
त्यामुळे तो दुसरा दोष जास्त भयंकर आहे.
अगदी बरोबर.
एक वेळ माहितीच नसेल तर मी म्हणतो काही विशेष नुकसान होत नाही, पण चुकीची माहिती असेल तर त्यांनी जास्त नुकसान होतं.
हां, अगदी बरोबर. तुम्ही म्हणाला तसं की आपल्या फायद्यानुसार कायद्याचा अर्थ लावला जातो आणि त्याप्रमाणे चुकीचीच माहिती जास्त करून पसरवली जाते.
सोयीस्कर अर्थ लावायचा. हो, बरोबर बरोबर.
पण यामुळे कितीतरी बाबतीत म्हणजे कौटुंबिक म्हणू शकतो आपण, नाती दुरावली जातात, अनेक गैरसमज होतात आणि सामाजिक सलोखा पण, कौटुंबिक सलोखा पण.
हो, हो. हो. बरोबर. माझं म्हणणं तेच आहे की कुटुंब आणि कौटुंबिक नाती जर व्यवस्थित राहायची असतील ना, तर प्रत्येकाला कायदेशीर चौकटीत आपल्याला हक्क आहे का, असेल तर किती, त्याची जर मर्यादा माहिती असेल, प्रत्येकाला माहिती आहे बाबा आपल्याला इथे हक्क आहे, इथे हक्क नाही, इथे हक्क असेल तर इथे 25%, हे जर प्रत्येकाला माहिती झालं ना, तर मला वाटतं कौटुंबिक कलह आपोआपच कमी होतील.
हां, अगदी बरोबर आहे.
हो.
कारण मालमत्ता, वारसा हक्क हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि कायद्याच्या दृष्टिकोनातून जी लोकांकडे चुकीची माहिती आहे, बरोबर नाहीच पण चुकीची, याला आळा घालणं हाच आपल्या कार्यक्रमाचा हेतू आहे.
हो, बरोबर. हो, बरोबर. <chuckles> हो, बरोबर.
तर सर, आता हे महिलांच्या वारसा हक्काबद्दल आपण माहिती देत असताना एक महत्त्वाचा प्रश्न लक्षात आला की समजा अविवाहित मुलीनं स्वतःच्या नावावर मालमत्ता खरेदी केली, मग विवाह झाल्यानंतर त्या मालमत्तेच्या वारसा हक्काबद्दल नेमका निर्णय कसा घेतला जाईल?
हां. हो. बरोबर. हं. बरं. आता जेव्हा आपण स्वकष्टार्जित मालमत्ता म्हणतो तेव्हा त्याच्या वारसा हक्काचा विचार करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की जर स्वकष्टार्जित मालमत्ता असलेल्या मालकाने जर आपलं मृत्यूपत्र वगैरे केलं असेल आणि ते कायद्याने पूर्णतः वैध असेल तर तेच वरचढ ठरतं, तिथे वारसा हक्काचा विषयच येत नाही.
बर. हां हां. हं.
म्हणजे समजा मुलगी अविवाहित असताना तिने एखादी मालमत्ता घेतली आहे आणि तिने मृत्यूपत्र करून ठेवलं की ही मालमत्ता माझ्या भावाला मिळावी किंवा माझ्या वडिलांना मिळावी किंवा जे काही असेल ते, आणि लग्नानंतर दुर्दैवाने तिचं निधन झालं तर लग्नानंतर तिचे वारस कोण आहेत, वर्ग एक वारस कोण आहेत यांनी काही फरकच पडत नाही, कारण तिने हयातीत असतानाच त्या मालमत्तेचं काय करावं याचा अधिकृत निर्णय मृत्यूपत्राद्वारे केलेलाच आहे.
हं. बर बर बर.
त्यामुळे जर स्वकष्टार्जित मालमत्ता आणि त्याच्या जोडीला मृत्यूपत्र असेल तर तिथे वारसा हक्काचा प्रश्नच येत नाही. पण दुसरी शक्यता आपण लक्षात घेऊ की समजा एखाद्याने मृत्यू म्हणजे त्या अविवाहित मुलीने मृत्यूपत्र केलेलंच नाहीये, ती अविवाहित असताना त्यांनी मालमत्ता घेतली, तिचा विवाह झाला आणि त्याच्यानंतर दुर्दैवाने तिचं निधन झालं, तर त्याच्यानंतर वर्ग एक वारसांना ती मालमत्ता मिळेल.
हं, हं. हं, हं.
आता वर्ग एक वारसांमध्ये कोण कोण असतं, तर आई असते, जोडीदार असतो आणि अपत्य असतात.
हं.
मग आता तिची आई, एखादा अपत्य आणि पती असे तिघही जर हयात असतील तर प्रत्येकाला 1/3 हक्क आणि हिस्सा मिळेल.
बर.
जर आईचं निधन झालं असेल तर फक्त पती आणि अपत्याला हक्क किंवा हिस्सा मिळेल.
हां, हां.
समजा आईचं निधन झालं असेल आणि अपत्य पण नसेल तर सगळा हक्क आणि हिस्सा तो वर्ग एक वारसदार म्हणून पतीलाच मिळेल.
हां, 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 हां. हा एक मोठा गैरसमज दूर झाला, कारण अशा प्रकारचे गोंधळ जनसामान्यांमध्ये असतात आणि मग वारसा हक्काच्या वेळेस हे प्रश्न निर्माण होऊ शकतात.
हो, बरोबर. असतात. बरोबर. बरोबर.
तर श्रोते हो, आपण कायद्याविषयी माहिती घेत असताना, कायद्याची भाषा समजून घेत असताना ती जास्तीत जास्त सोप्या प्रकारे समजण्याचा आपल्या या कार्यक्रमाचा विषय आहे. आणि आज जसं tanmay ketkar सरांनी आपल्याला कायद्याच्या पळवाटा कशा प्रकारे टाळता येऊ शकतात आणि कायद्याचा चुकीचा अर्थ किंवा सोयीस्करपणे कशा प्रकारे अर्थ घेतला जाऊ शकतो आणि त्यातून मग पुढे जाऊन कसे वाद निर्माण होतात, कुटुंब कलह कसे निर्माण होतात, कशा प्रकारे अन्याय होऊ शकतो याविषयी आज आपल्याला माहिती दिली. आणि त्यामुळे आपल्याला महिलांचा वारसा हक्क मालमत्तेविषयी नेमका कशा प्रकारे असतो याविषयी माहिती मिळाली. तर akashvani Kolhapur केंद्र परिवारातर्फे ॲडव्होकेट tanmay ketkar सरांचे मनपूर्वक आभार मानूया. धन्यवाद सर.
धन्यवाद.